मी आज तुमच्यासोबत नेता म्हणून नाही, भाऊ म्हणून आलोय. सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यात हे आंदोलन तुम्ही मुंबईत आणलंय. तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात. क्रांती ज्योतीची ज्योत तुमच्यात तेवते की नाही? असंख्य ज्योती जेव्हा पेटतात तेव्हा निर्माण होणारी मशाल सत्ता पालटून टाकते, एवढी ताकद आहे. हा तुमचा हात सरकारच्या कानाखाली आपटल्यावर केवढा आवाज होईल. मुख्यमंत्री असताना मी काही करू शकलो नाही असं सांगितलं, मग मी कसं येऊ या आंदोलनाला? त्यावेळी हे सगळे म्हणाले, तेव्हा राज्य कोरोनाचा सामना करत होते. डिसेंबरपासून लढा तुमचा सुरू आहे. काही ऐकतं का सरकार तुमचं? आंदोलन पेटलं की मंत्री येतात आणि पुढच्या अधिवेशनात विषय मार्गी लावू असं म्हणतात. अरे पण तू पुढच्या अधिवेशनात मंत्री म्हणून राहशील का? तुझं सगळं दिल्लीतून चालतं. सरकार पाडलं नसतं तर आज तुम्हाला आंदोलनाला यावं लागलं नसतं. आजही अनेक बालक कुपोषणात आहेत. गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो आपण जाहिरातीवर पाहतोय. हे खेकडे खाऊन गुटगुटीत झालेले मंत्री आहेत. ही तुमची सगळी भारत घडवणारी पिढी तुमच्याकडून घडते. यांना सरकार आणण्यासाठी खोके आहेत, पण तुम्हाला मानधन द्यायला पैसे नाहीत. तुम्हाला वाटत असेल भाजपला मत द्या, जरूर द्या. आता अयोध्येत राम मंदिर होत आहे, तुम्ही रामभक्त नाहीत का? लाडली योजना आमच्या भगिनींसाठी का नाहीत? या लाडली तुमच्या नाहीत का? कोरोनामध्ये तुम्ही घरोघरी जात होता तर म्हणून हे श्रेय तुमचं आहे. आशा वर्कर सुद्धा तुमच्या लढ्यात उतरणार आहेत. शिवसैनिकांना सुद्धा सांगतो, या माता भगिनींसोबत राहा आणि या लढ्यात पाठिंबा द्या. राम मंदिर ही कोणत्या पक्षाची प्रॉपर्टी नाही. नवीन वर्ष हॅपी न्यू इयर करतात, पण जनता हॅपी कुठे? हे सरकार म्हणजे तंगड्यात तंगडं. अरे खेकडे तुमच्यापेक्षा बरे. सेल्फी पॉईंट रेल्वे स्टेशनवर उभे केले. नरेंद्र मोदीसोबत सेल्फी पॉईंट यावर 6 लाख रुपये खर्च झाले. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी राम मंदिर दर्शनाला जाईल.
काय झालं की कोरोनाचं संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करतो तेवढ्यात माझ्या ऑपरेशनचं खटलं निघालं. त्यातनं जरा कुठे उभं राहतो नाही राहतोय तेवढ्यात त्यांनी गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं. पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. अजूनही तुमची ताकद जी आहे ना, तुमची सेवा ही ज्यांना कळत नाही ते कृतज्ञ लोक आहेत. अगदी नवजात अर्भक असो, शिशु असो, 6 वर्षापर्यंत जवळपास 3 लाख बालकं आहेत ज्यांना पोषक आहार मिळत नाही. आता नुसतं जाहिराती बघायच्या, गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो बघायचे आणि सुदृढ भारत. गुटगुटीत मंत्री म्हणजे भारत सुदृढ नाही, महाराष्ट्र सुदृढ नाही, आरोग्यमंत्री सुदृढ असतील खेकडे खाऊन.
पण खरा जो भारत आहे त्याला सुदृढ करण्याचं काम तुम्ही करता. कुपोषित बालकं असतील आणि काही ठिकाणी खरोखर कुपोषित माता सुद्धा आहेत. मला माहिती आहे कुपोषित माता सुद्धा आहेत, कुपोषित महिला आहेत, काही गर्भवती महिला त्यांची आरोग्याची तपासणी तुम्ही करता. अगदी ज्याला धनुर्वातीची लस असेल, इतर काही लस असेल, कशाला? ग्रामीण भागामध्ये आयुष्याचा पहिला श्री गणेश सुद्धा तुमच्या अंगणवाडीच्या शाळेमध्ये होतो, होतो ना? मग ही सगळी पिढी म्हणजे भारत घडवणारी ही खरी शक्ती आहे, ही ताकद आहे, ही तुम्ही आहात. आणि तुम्हाला द्यायला पैसे नाहीत. यांच्याकडे जाहिराती होती, उधळायला पैसे आहेत. या सरकारला काय सरकार म्हणतात? अरे जरा मोठ्याने बोला ना. खोके सरकार. यांना सरकार आणण्यासाठी खोके आहेत, पण माझ्या अंगणवाडी आणि आशाताईंच्या मेहनतीला त्यांच्या हक्काचे पैसे द्यायला, मानधन द्यायला पैसे नाहीत. हे सरकार तुमचं आहे. मी माझी जाहिरातबाजी करायला आलो नाही. आता तुम्ही पाटील साहेब जे म्हणालात की यावेळेला भाजपला मत द्यायचं नाही, हा तुम्हाला योग्य वाटत असेल तर जरूर द्या. आता 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होतंय, मग तुम्ही काय राम भक्त नाही आहात? आहात की नाही? मग तुम्ही म्हणजे मध्य प्रदेशमध्ये निवडणुका जिंकले भाजपा, सगळ्यांचा असा होरा होता की मध्य प्रदेश सुद्धा भाजपा हरणार, पण जिंकले. जिंकल्यानंतर त्यांनाच कळेना कसं जिंकलो. काही म्हणतात ईव्हीएम वरती जिंकले. पण जी कारण मीमांसा झाली त्याच्यात एक कारण आलं की लाडली बहिणा, लाडली बहिणा ही काही एक योजना तिथल्या जनतेच्या त्या महिलांसाठी तिथल्या सरकारने राबवली. मग माझ्या या सगळ्या भगिनी आहेत त्या काय लाडल्या आहेत की नाही? आहेत की नाही? या राम भक्त आहेत की नाही? या हिंदू आहेत की नाही? हिंदू असतील, मुसलमान असतील, काही असतील, पण आज माझ्या जो जो म्हणतो ना पण तळागाळातला महाराष्ट्र, तिथपर्यंत कोण जातं? करोनामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं ना, नाव माझं झालं, पण त्या नावाचं खरं श्रेय हे तुमचं आहे, कारण तुम्ही घरोघरी जात होतात. याची मला जाणीव आहे. आणि म्हणून मी फार काही करू शकलो नसलो तरी देखील तुम्ही आता म्हणाला मी विसरून पण गेलो होतो की न थांबता तुमचं मानधन वेळेवर मिळालंच पाहिजे, हा आपल्या वर्षातील मंत्रिमंडळातला एक निर्णय होता. आणि जर सरकार गेलं नसतं तर मी तुम्हाला सांगतो की तुमची जे काय प्रश्न आहेत, ग्रॅच्युइटी असेल, आता तुम्ही विचारलं की वृद्धापकाळी खायचं काय, जगायचं कसं? अरे जिथे लहान मुलांच्या श्री गणेशात पहिल्या गिरवणारे तुम्ही, तुम्हाला तुमच्या वृद्धापकाळाची चिंता व्यक्त करावी लागते, मग कोणाचं सरकार आहे, कोणासाठी चाललेलं आहे आणि कोणतं सरकार आपण आपल्या बोळक्यावरती बसवतोय, हा सुद्धा एक विचार तुम्ही केवळ तुमच्या घरात नाही, आजूबाजूच्या घरात सुद्धा तुम्हाला द्यायला पाहिजे, आजूबाजूच्या घरात द्यायला पाहिजे. तुम्ही लढ्याला उतरलेला आहात. आणखी काही दिवसांनी आशा वर्कर्स, आशा ताई त्या सुद्धा येणार आहेत तुमच्यासोबत. गावागावात मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज सांगतोय चॅनलच्या माध्यमातून की या सर्व आपल्या ज्या काही माता भगिनी आहेत यांच्यासोबत पाठी नाही, यांच्यासोबत लढ्यामध्ये उतरा आणि यांच्या न्याय हक्क मिळवून देईपर्यंत शांत बसू नका. हेच वर्ष आहे, नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्यात ना, एक प्रथा पडलेली आहे, हॅपी न्यू इयर, मग काही happy Datta Jayanti, happy Kojagiri Purnima, happy हे हॅपी ते, काय हॅपीनेस आहे कुठे? गेल्या डिसेंबर मध्ये जो लढा सुरू झाला, नवीन वर्ष उजाडलं, तिसरा दिवस संपला, तरी सुद्धा तोच विषय जर डिसेंबर पासून आज आणि त्याच्या आधीपासून चालत येणार असेल तर नुसत्या नववर्षाच्या कोरड्या शुभेच्छा देऊन काय उपयोग होणार आहे? पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या थोड्याशा बांधवांना आणि प्रचंड साऱ्या भगिनींनो, मी आज तुमच्या समोर तुमच्या सोबत नेता म्हणून नाही, तुमचा भाऊ म्हणून आलेलो आहे.
तू रेकॉर्ड करतोय? मला पाठवा ना.
हे बघा, नवीन वर्ष नेहमीच्या प्रथेप्रमाणे जगराटीप्रमाणे सुरू झालेलं आहे. विशेष म्हणजे आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती आणि त्या निमित्ताने पाटील साहेब तुम्ही हे आंदोलन मुंबईमध्ये आणलेलं आहात. हल्ली क्रांतीज्योती, क्रांती सूर्य, महात्मा अशी बिरुद लावू शकू अशी माणसंच राहिलेली नाहीये. आणि तुम्ही पाटील साहेब उल्लेख केला की सावित्रीच्या लेकी, जरूर तुम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आहातच, पण ज्या सावित्रीबाईंचा उल्लेख आपण क्रांती ज्योती करतो त्यांच्या ज्योती तुमच्यामध्ये तेवतात की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि या ज्योती एक शांतपणा पण असतो, मंदपणाने तेवणारे ज्योती असतात, पण असंख्य ज्योती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाल कोणाची सत्ता असो, जाळून खाक करू शकते. आणि मगाशी पाटील साहेब तुम्ही विचारत होतात आणि तुमच्याकडनं त्यांना प्रतिसाद पाहिजे, टाळ्या जोरात पाहिजेत, आवाज जोरात पाहिजे. अजून येत नाही. जरा एकदा दोन हातात टाळ्या तर वाजून दाखवा.